आता बातमी राजकीय वर्तुळातून. नाशकात ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलंय. सुधाकर बडगुजरांसह बबनराव घोलप भाजपात जाणार आहे. दुपारी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे नाशिकमध्ये भाजपकडून शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. दुपारी मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. त्यामुळे नाशकात ठाकरे गटाला आता मोठं खिंडार पडल्याचं पाहायला मिळतंय, कारण सुधाकर बडगुजर यांनी माध्यमांसमोर आपली ठाकरे गटातली नाराजी ही स्पष्टपणे व्यक्त केली होती आणि त्यानंतर सुधाकर बडगुजर हे भाजपमध्ये जाणार अशी सातत्यानं चर्चा होती आणि त्याच संदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना सुधाकर बडगुजर यांनी निवेदन देखील दिलं होतं. मात्र ज्यावेळी सुधाकर बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा रंगू लागल्या त्याचवेळी नाशिकमधले भाजपचे स्थानिक नेते पदाधिकारी यांच्यामध्ये काहीशी नाराजी असल्याचं पाहायला मिळालं होतं आणि यातच आता नाशकात ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलेलं आहे, कारण बडगुजरांचा अखेर भाजप पक्षप्रवेशाचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती आहे. याच संदर्भात आज राजकीय वर्तुळातून देखील अनेक प्रतिक्रिया समोर आल्याचं पाहायला मिळालं होतं. तर ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलंय. सुधाकर बडगुजर हे आता भाजपमध्ये पक्षप्रवेश करणारे. आज दुपारी कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर आज हा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आज ठाकरे गटाला मोठं खिंडार आहे, कारण सुधाकर बडगुजर हे भाजपमध्ये पक्षप्रवेश करणारे, या संदर्भातले काय अपडेट?
नक्कीच आज आपण बघितलं तर संजय राऊत यांच्या निकटवर्ती सुधाकर बडगुजर हे आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. दुपारी दोन वाजता प्रदेश कार्यालय येथे सुधाकर बडगुजर यांचा पक्षप्रवेश हा होणार आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष तसंच कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री गिरीश महाजन या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. पण अद्यापही आपण बघितलं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे या पक्षप्रवेशाला उपस्थित राहणार की नाही या संदर्भात अद्यापही कोणती माहिती आलेली नाही आहे. पण आपण या ठिकाणी बघितलं तर मोठा झटका हा ठाकरेच्या शिवसेना बसणार आहे. तसंच आपण बघितलं जे संघ संजय राऊत आहेत त्यांना देखील मोठा फटका या ठिकाणी बसणार आहे, कारण की सुधाकर बडगुजर यांच्यासोबत अनेक जे नग माजी नगरसेवक ते देखील या ठिकाणी पक्षप्रवेश करणार आहेत आणि आपण बघितलं तर मोठा फटका हा येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आहेत त्यामध्ये शिवसेनेला हा नाशिकमधून बसणार आहे. पण आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी सुधाकर बडगुजर यांना भाजपमधून आपण बघितलं तर कुठेतरी नाराजी होती आणि तीच नाराजी आपण सकाळी देखील पाहायला मिळेल, कारण की सुधाकर बडगुजर यांनी सकाळी जेव्हा नाशिकमधून निघताना मी भाजपमध्ये प्रवेश करणार असं सांगितलं होतं, पण त्यानंतर प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना नागपूरमध्ये विचारण्यात आलं आज पक्षप्रवेश मोठा होत आहे सुधाकर बडगुजर यांचा, त्यावरती बावनकुळे यांनी म्हटलं की अद्याप अशी कोणती चर्चा नाही आणि मला माहिती देखील नाही. त्यानंतर रवींद्र चव्हाण हे आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांना देखील हा प्रश्न विचारला गेला घेतला गेला की पक्षप्रवेश होणार आहे सुधाकर बडगुजर, त्यांनी देखील या ठिकाणी म्हटलं मला काही माहिती नाही, पण आता भाजपकडनं माहिती मिळते आहे की दोन वाजता हा पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे गोपनीयता ही मोठ्या प्रमाणात भाजपकडनं ठेवण्यात आली होती, कारण की सुधाकर बडगुजर यांना घेण्याचं घेण्यावरून आपण बघितलं नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे, त्यांना घेऊ नका असं देखील त्या ठिकाणचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसंच भाजपचे नेते देखील म्हणत आहेत. त्यामुळे ही मोठी गोपनीयता या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. पण नंतर आता सुधाकर बडगुजर यांचा हा पक्षप्रवेश दुपारी दोन वाजता होणार आहे, त्यामुळे मोठा फायदा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण बघितलं भाजपला होण्याची भाजपला होऊ शकतो आणि त्या ठिकाणी मोठा धक्का हा शिवसेना ठाकरे गटाला बसणार आहे.
निश्चित निश्चित मनोज, मात्र ज्या पद्धतीने तुम्ही उल्लेख केला की भाजपचे स्थानिक मंत्री असतील, नेते असतील यांच्यामध्ये बडगुजरांच्या भाजपच्या पक्षप्रवेशावर नाराजी होती आणि आज देखील भाजपच्या अनेक नेत्यांकडून या संदर्भातली गोपनीयता पाळण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. मात्र आता या पक्षप्रवेशासाठी भाजपचे कुठकुठले नेते या ठिकाणी उपस्थित राहण्याची शक्यता आहे?
नक्कीच आपण या ठिकाणी किती मोठी गोपनीयता ही भाजपकडे आज ठेवण्यात आलेली होती, कारण की सुधाकर बडगुजर यांनी जेव्हा नाशिकमधून निघत होते तेव्हा त्यांनी म्हटलं की आज मी भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार, पण या ठिकाणी भाजपच्या नेत्यांना विचारलं असतं त्यांनी अद्याप सांगितलं होतं की या ठिकाणी आम्हाला काही माहिती नाही. त्यानंतर आपण बघितलं तर थोड्या वेळापूर्वी भाजपकडनं प्रेस नोट आली, त्यानंतर त्या ठिकाणी ब पक्षप्रवेश होणार अशी माहिती समोर आली. त्यामध्ये आपण बघितलं तर मोठी गोपनीयता ही ठेवण्यात आली होती, कारण की नाराजी ही नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात बडगुजर आणि सीमा हिरे यांच्या देखील होती. ते तसंच मोठ्या प्रमाणात आपण बघितलं बडगुजर यांच्यावरती भाजपकडून आरोप देखील करण्यात आलेले होते आणि त्यानंतर आता सुधाकर बडगुजर यांचा हा पक्षप्रवेश होते आणि त्यानंतर मोठी आपण बघितलं नाराजी देखील कार्यकर्त्यांनी तिकडच्या नेत्यांमध्ये होती. त्यामुळे आता कुठेही नाराजी दूर होते का आणि त्यांना कुठे नाराजी डावलून आता हा पक्षप्रवेश देखील केला जात आहे का आणि हा पक्षप्रवेश झाल्यावरती त्यानंतर स्थिती काय असणार आहे हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
निश्चित मनोज, या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू.
अंकिता.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.